नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी जे काही आपण टीईटीची परीक्षा झाल्यापासून व्हिडिओ अपलोड केलेले आहे त्या व्हिडिओंना तुम्ही प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद दिलेला आहे. आणि आता आपण काय केलेलं आहे की टीईटी परीक्षा झाल्यापासून जे काही विद्यार्थी शांत बसलेले आहेत किंवा जे क्लास चालक युट्यूबर्स अजून आहेत काही, त्यांच्यासाठी खास करून हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर हा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला, लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत तो शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी या प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करा, कारण ही जी गोष्ट आहे ही विद्यार्थी हिताचीच गोष्ट आहे, एवढं तुमच्या लक्षात असू द्या. आता यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे की विद्यार्थ्यांनी असेच शांत बसला तर एकशे पन्नास असून पण घरी बसण्याची वेळ येईल. असं मी का म्हणतोय तर हे तुम्हाला व्हिडिओमध्ये नंतर समजेल. बघा, आता तुम्ही काही जे क्लास चालक आहेत त्यांच्या संदर्भात पण आपण बोलणार आहे की पहिल्यांदा शिक्षक होण्याचे स्वप्न दाखवले, भरमसाठ फी वगैरे घेतली आणि आता अभियोग्यता झाल्यानंतर मात्र ते काय करत आहेत की विद्यार्थ्यांच्या बाजूने उभं राहायचे सोडून जी काही आता कंत्राटी शिक्षक भरती निघलेली आहे त्या शिक्षक भरतीची जाहिरात ही क्लास चालक करत आहेत. तर यांच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण बोलणार आहे. त्यानंतर बघा की संच मान्यता जर रद्द झाली तर काय होईल, शंभर प्लस मुले असणारे सुद्धा शिक्षक बनतील का, या विषयावरती सुद्धा आपण चर्चा करणार आहे. आणि आता आपण शांत न बसता एक विद्यार्थी म्हणून किंवा जे काही युट्यूबर्स आहेत ज्या मुलांच्या जीवावरती व्ह्यूज लाईक वगैरे मिळवतात त्या युट्यूबर्सनी आणि जे क्लास चालक आहे आणि विद्यार्थ्यांसाठी काय करायचं आहे यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो की मागच्या वेळेस जी काही भरती झालेली आहे त्या भरतीमध्ये एकशे पंचवीस ते एकशे तीस मार्क असणारी मुले सुद्धा या ठिकाणी काय केलेले आहेत, आपल्या तालुक्यात आपल्या गावाच्या जवळपास लागलेले आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा पंचावन्न साठ टक्केचा क्रायटेरिया जो होता त्याचा सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी फटका बसलेला आहे. किंवा अजून काही गोष्टी असतील, अजून कुठल्या प्रवर्गाला जागाच आलेल्या नाही त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना फटका बसलेला आहे. तर अशा पद्धतीनं मागच्या वेळेस बऱ्यापैकी जागा असून सुद्धा विद्यार्थ्यांना फटका बसलेला आहे. मग या वेळेला तर अशी कुठलीही गोष्ट नाही. तुम्हाला माहिती आहे की नवीन जी काही संच मान्यता आलेली आहे या संच मान्यतेनुसार अजिबात म्हणजे जागा कमी येण्याचे चान्सेस खूप आहेत.
चार पाच हजार जागा आल्या म्हणजे त्या सगळ्या झेडपीच्या असतील अशातला भाग नाही, लक्षात ठेवा. मागच्या वेळेस पंचवीस हजार, मग पंधरा हजार, मग दहा हजार, पाच हजार असं करून ते चार पाच हजार वरती येऊन थांबलेलं आहे. त्यामध्ये संस्थाने वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आल्या, परंतु या वेळेला असं चित्र नाही आहे मित्रांनो. त्यामुळं पहिली गोष्ट की तुम्हाला वाटत असेल मी मला खूप सोपा पेपर गेलेला आहे, मला एकशे पन्नास प्लस मार्क आहेत, मला एकशे साठ प्लस मार्क आहेत, तर विद्यार्थ्यांना विचार करा, जागा येणार त्या जागा सुद्धा कमी असणार आणि जर तुम्हाला एकशे पन्नास मार्क असून तुमच्या प्रवर्गासाठी त्यामध्ये जागा नसेल तर तुम्ही कुठं असणार हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. त्यामुळं अभियोग्यता चाचणी झाली, आता तुम्ही काय केलेलं आहे, सर्वजण गुण कधी आपले येणार, आपले मार्क कधी कळणार या अनुषंगाने तुम्ही युट्यूबवरती कट ऑफचा व्हिडिओ बघत बसणार, कधी उत्तरपत्रिका मिळते का, नॉर्मलायझेशन होईल का, या या सगळ्या गोष्टींचा विचार करत आता विद्यार्थी बसलेला आहे. परंतु त्या विद्यार्थ्याचं या गोष्टीकडे लक्ष नाही की जागा कमी येणार आहेत किंबहुना न आल्याप्रमाणे आहेत. त्यामुळं जर तुम्ही शांत बसलात तर तुम्हाला या ठिकाणी मोठा फटका बसणार आहे. आता त्यातच काय केलेलं आहे बघा, हे जे क्लास चालक आहेत या क्लास चालकांनी काय केलेलं आहे, विद्यार्थ्यांना गेल्या दोन वर्षापासून अभियोग्यतेची तयारी करा, तुम्ही शिक्षक व्हा, शिक्षक भरती अशी आहे, शिक्षक तसं आहे, असं करून करून काय केलेलं आहे, आपल्या क्लासला जॉईनिंग करून घेतले. जवळजवळ एका एका क्लासची फी पाच पाच हजाराच्या घरामध्ये होती. हे पाच पाच हजार रुपये भरून या विद्यार्थ्यांच्याकडून घेतलेले आहेत. त्यांना शिक्षक भरतीची स्वप्न दाखवलेली आहेत. आणि आता शिक्षक भरतीची प्रक्रिया म्हणजे पेपर झाल्यानंतर जी काही संच मान्यता आहे ती संच मान्यता रद्द होऊन जास्तीत जास्त जागा कशा येतील आणि जास्तीत जास्त विद्यार्थी या ठिकाणी शिक्षक म्हणून कसे लागतील हे बघण्याच्या ऐवजी आता ते सुद्धा काय करत आहेत, जसं की टेटची परीक्षा झाली तसं आता त्यांनी या कंत्राटी भरतीची जाहिरात करायला सुरू केलेली आहे. तुम्ही बघा, चांगले चांगले नावाजलेले जे क्लासेसवाले आहेत की जे शिक्षक भरतीच्या प्रोसेसमध्ये सगळ्यात पुढे आहेत, त्यांनी सुद्धा काय केलेलं आहे, ही कंत्राटी भरतीची जाहिरात सुरू केलेली आहे की आश्रमशाळेमध्ये इतक्या कंत्राटी भरतीची जाहिरात येणार आहे, अशा पद्धतीने फॉर्म भरायचा, ही ही डॉक्युमेंट लागणार. अहो काय गरज आहे तुम्हाला हे सगळं करण्याची, त्यापेक्षा ही कंत्राटी भरती रद्द करून रेग्युलर भरती होऊ द्या ना, विद्यार्थ्यांच्या जागा येऊ द्या ना, विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये सक्रिय होऊ द्या ना, होऊ द्या ना एखादा मुलगा शिक्षक होत असेल कायमचं तर कशाला कंत्राटी भरतीमध्ये कंत्राटी म्हणून जाणाऱ्या मुलग्याचं तर नुकसान होणारच, परंतु जो विद्यार्थी कायमचा शिक्षक म्हणून लागणार आहे त्याचे सुद्धा या ठिकाणी तुम्ही परवड करत आहे.
त्याचं सुद्धा या ठिकाणी तुम्ही नुकसान करताय. म्हणून माझी या क्लास चालकांना विनंती आहे की हे बंद करा, तुम्ही बंद करा. विद्यार्थ्यांच्या भावनेशी जो खेळ लावलेला आहे तो खेळ बंद करा. तुम्ही उलट या विद्यार्थ्यांच्या बाजूने उभं राहायला पाहिजे. जास्तीत जास्त जागा कशा येतील, संच मान्यता रद्द कशी होईल किंवा जास्तीत जास्त विद्यार्थी कशा पद्धतीने लागले जातील हे तुम्ही बघितलं पाहिजे, ना की तुम्ही कंत्राटी भरतीची जाहिरात केली पाहिजे. कशाला तुम्ही कंत्राटी भरतीचं प्रोमो करताय, ऍड समोर आणताय आणि विद्यार्थ्यांना दाखवताय की असं असं आहे आणि कंत्राटी भरतीसाठी फॉर्म भरा म्हणून. भरू नका. तुम्हाला कंत्राटी भरतीची जर जाहिरात करायची होती तर मग तुम्ही टेटच्या परीक्षेचे जे काही तयारीची जो काही क्लास आहे तो क्लास कशासाठी घेतली, मुलांची फी कशासाठी घेतली, मुलांना स्वप्न कशासाठी दाखवली? जर तुम्ही या विद्यार्थ्यांना शिक्षक भरतीची स्वप्न दाखवत होता, तू शिक्षक होऊ शकतो हे जर सांगत होता, तर मग आता त्याच शिक्षक होण्याच्या आड तुम्ही ही कंत्राटी भरती का आणत आहे आणि याची जाहिरात तुम्ही का करत आहे? पहिल्यांदा ही जाहिरात तुम्ही तुमच्या क्लासवरती करणं बंद करा आणि संच मान्यता रद्द होऊन जास्तीत जास्त ही पदं तिकडे कशी कन्व्हर्ट होतील आणि जास्तीत जास्त मुलं कशा पद्धतीने शिक्षक होतील यासाठी या सगळ्यांनी काय केलं पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. आता मित्रांनो, संच मान्यता रद्द झाली समजा तर किती नाही म्हटलं तरी वीस ते पंचवीस हजार जागा पकडा. या वीस ते पंचवीस हजार जागा जरी भरल्या गेल्या तर शंभर प्लस मुलं या ठिकाणी शिक्षक होऊ शकतात, लक्षात ठेवा. संच मान्यता रद्द झाली तर तीस हजार प्लस या ठिकाणी जागा येऊ शकतात, परंतु आपण वीस पंचवीस जरी जागा धरल्या तरी शंभर ते एकशे दहा पर्यंतची जी मुलं आहेत ती मुलं या ठिकाणी शिक्षक होऊ शकतात. आणि म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांनी आता शांत न राहता संच मान्यता कशा पद्धतीने रद्द होईल हे बघितलं पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला एक विद्यार्थी म्हणून, एक युट्यूबर म्हणून, एक क्लास चालक म्हणून जे काही करता येईल ते करायला पाहिजे. आता काही युट्यूबर्स आहेत की जे संच मान्यतेची संच मान्यता रद्द व्हावी म्हणून प्रयत्न करत आहेत, त्याचा फॉलोअप घेत आहेत, आनंदाची गोष्ट आहे. त्यांना आपण मदत केली पाहिजे, त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहायला पाहिजे. संच मान्यता रद्द होण्यासाठी काय करता येईल ते आपण केलं पाहिजे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेल्या आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय की मला चांगले मार्क्स पडतील, शंभरच्या पुढे मार्क्स पडतील, त्या त्या विद्यार्थ्यांनी या संच मान्यता रद्द करण्याच्या धोरणाला पाठिंबा द्या. पाठपुरावा करण्यासाठी आत्ताच प्रयत्न करणं गरजेचं आहे. जर असं झालं नाही, जर तुम्ही फक्त मार्क कधी येणार किंवा गुणवत्ता यादी आली तर म्हणजे ती येईल म्हणून जर तुम्ही वाट बघत असला तर ती आल्यानंतर किंवा मार्क समजल्यानंतर तुमच्या पायाखालची वाळू सरकणार आहे, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला आत्ता वाटणार की सर माझा पेपर चांगला गेला होता, मला एकशे चाळीस प्लस तरी मार्क पडणार होते, परंतु हे कसं काय झालं, मला हे शंभरच कसे पडले, मला एकशे दहाच कसे पडले? तर या प्रश्नांची उत्तरं आत्ता तुम्हाला वाटणार नाहीत, परंतु त्यावेळेला साहजिक पडतील ज्या वेळेला तुम्हाला तुमचे मार्क्स समजतील. आणि म्हणून तुम्ही आत्ताच ही जे संच मान्यता धोरण आहे हे संच मान्यता धोरण रद्द कसं होईल आणि जास्तीत जास्त शिक्षक पद कशा पद्धतीने भरले जातील, जेवढी जास्त रिक्त पदे येतील तेवढा म्हणजे मेरिट खाली येणार आहे, ही तुम्ही गोष्ट लक्षात ठेवा.
त्यामुळे या गोष्टीसाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. म्हणून त्यासाठी मी म्हणलेलं आहे की विद्यार्थी आहेत, युट्यूबर आहेत किंवा क्लास चालक आहेत, यांनी आता या संच मान्यता, आपल्याकडे आता रिकामा वेळ आहे, या रिकाम्या वेळेमध्ये आपण हेच करू शकतो. घरात बसून कट ऑफचे व्हिडिओ, नॉर्मलायझेशनचे व्हिडिओ वगैरे हे हे बघण्यापेक्षा आपण संच मान्यता धोरण रद्द कसं झालं पाहिजे, त्याचा पाठपुरावा कसा केला पाहिजे, आपल्या भागातले आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, जे जे काही क्लास चालक असतील, त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन एक युनिटी करून, एक कार्यक्रम करून एकाच वेळेला नियोजन केलं पाहिजे की ही संच मान्यता आहे, जे संच मान्यतेचं धोरण आहे ते रद्द होऊन जास्तीत जास्त जागा येण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. शिक्षण मंत्र्यांच्या पर्यंत आपले जे कोण जवळचे आमदार, खासदार, प्रतिनिधी जे कोणी असतील त्यांच्यामार्फत असू द्या, मागण्या असू द्या, निवेदन असू द्या, वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरण्याची तयारी सुद्धा या सगळ्यांनी ठेवली पाहिजे. परंतु या सगळ्यांच्या मध्ये समन्वय असला पाहिजे. एक विद्यार्थी म्हणून, एक युट्यूबर म्हणून आणि एक क्लास चालक म्हणून या सर्वांनी या ठिकाणी एकत्र येऊन जी काही अभि अभियोग्यता धारक आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे त्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभं राहून आपण प्रयत्न केला पाहिजे, तर आणि तरच ही गोष्ट शक्य आहे. अन्यथा जर असं झालं नाही, जर संच मान्यता रद्द झाली नाही, तर तुमचे एकशे पन्नास मार्क, एकशे चाळीस मार्क, एकशे तीस मार्क ते तुमच्या कागदावरती असणार, ते तुम्ही मस्तपैकी फ्रेम करा आणि तुमच्या फाईलमध्ये लावून ठेवा, त्याचा कुठल्याही पद्धतीचा उपयोग होणार नाही. जर तुमच्या प्रवर्गाला जागा असेल तर आणि तरच त्याचा उपयोग होणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की नवीन जी काही संच मान्यता धोरण आलेलं आहे त्याच्यानुसार दोन ते चार जिल्ह्यामध्ये जागा भरली जाणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही जिल्ह्यामध्ये जागा भरलेल्या जाणार नाहीत. आणि संस्थेचं तर तुम्हाला माहिती आहे, जे काही आता तीस लाख चाळीस लाख रेट काढलेले आहेत ते रेट कार्ड मुद्दामहून काढलेले आहेत, म्हणजे आता तो रेट फिक्स झालेला आहे. समाज माध्यमांमध्ये जाणीवपूर्वक या गोष्टी पेरण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून विद्यार्थी पैशाची तयारी असेल तरच तिकडे जाऊ शकतो, अन्यथा त्यानं घरी बसावं, हा या पाठीमागचा हेतू आहे. म्हणूनच या बातम्या इतके दिवस बातम्या नव्हत्या, परंतु आता मुलाखतीची यादी लागणार म्हटल्यानंतर लगेच रेट कार्ड बाहेर आले. त्याच्या पाठीमागे काहीतरी कारण आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि म्हणून असं होऊ नये म्हणून या क्लास जे काही संस्थापक आहेत यांच्यावरती सुद्धा या ठिकाणी दबाव तंत्र राबवलं गेलं पाहिजे. कशा पद्धतीने राबवलं गेलं पाहिजे, काय केलं पाहिजे, कारण मित्रांनो पैसा जर असता, हे तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये जर विद्यार्थ्यांच्याकडे असते तर त्यांना शिक्षक व्हायची गरज लागली नसती, ते या शिक्षक भरतीमध्ये सक्रिय सहभागी झाले नसते. लक्षात ठेवा, तीस लाख देऊन जेवढा पगार मिळतो त्याच्यापेक्षा व्याज सुद्धा आपल्याला मिळालं असतं, लक्षात ठेवा. आणि म्हणून ही जी काही प्रोसेस आहे ही प्रोसेस आपल्याला फॉलो करायला पाहिजे. सर्वांनी एकत्र येऊन हा लढा लढला पाहिजे. विद्यार्थ्यांच्या हितासाठी सर्वांनी रस्त्यावर आला पाहिजे. स्वतः विद्यार्थ्यांनी सुद्धा घरामध्ये बसून बघ्याची भूमिका न घेता या प्रक्रियेमध्ये सहभागी झालं पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ त्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा ज्या विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे. नाहीतर मग तुम्ही इतका अभ्यास करून, इतकी तयारी करून, एवढे मार्क्स पाडून सुद्धा तुमचा या भरतीमध्ये उपयोग होणार नाही. हे अंतिम सत्य आहे. ज्या वेळेस निकाल लागेल त्यावेळेस तुम्हाला या गोष्टी जाणवतील. धन्यवाद.